जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, 11 मार्च 1689 रोजी महापराक्रमी स्वराज्यरक्षक धर्मशास्त्र पंडित छत्रपती संभाजी महाराज यांची निर्घृण हत्या करण्यात आली. आज त्या घटनेला मित्रांनो 336 वर्ष होत आहेत. आजही एका मुलाला विचारलं ना, छत्रपती संभाजी महाराजांची समाधी कुठे आहे, तर बऱ्याचशा लोकांना त्याचा आन्सर माहिती नाही मित्रांनो. हा इतिहास आपल्यापासून का लपवला गेला, हा इतिहास आपल्यापर्यंत का पोहोचू दिला नाही आहे, ह्याची कारणं कुठेतरी शोधली पाहिजेत. संभाजी 1689 नावाचा एक मित्रांनो पिक्चर येणार होता, पण त्या पिक्चरला रिलीज करू दिलं नाही. त्यावेळेस हे पिक्चरच्या वेळेस Controversy झाली. आज छत्रपती संभाजी महाराजांच्यावरती हिंदीमध्ये एक छावा चित्रपट येतोय, त्याच्यावरही लोकांचे Controversy होते. कुठलेही मुद्दे काढायचे, छोटे छोटे मुद्दे काढून ती Controversy कशी करता येईल आणि पिक्चर बंद कसं करता येईल, हीच भूमिका लोकांची आहे. जर छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाची खरंच तुम्हाला एवढी काळजी असते तर आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये काय इतिहास हा तुम्ही ॲड केला नसता. त्याच्यामुळं हे लोकांनाही तुमच्या आता भूमिका सगळ्यांना समजायला लागलेल्या आहेत. काही यूट्यूबर्स, काही मेन चॅनल, मीडिया, अरे तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास बाहेर येऊ द्या आता. त्या पुष्पासारखा ज्यावेळेस पिक्चर येतो साऊथमध्ये तर त्यांना दुधाने आंघोळ घातली जाते त्या पोस्टर्सला. 800-800 900-900 रुपये तिकीट आहे त्या पिक्चर्सचं, त्या पिक्चरला लोकं जात आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांचा हा दगदगता इतिहास ज्यावेळेस लोकांसमोर येण्याची वेळ येते त्यावेळेस मात्र तुम्ही Controversy करता, त्यावेळेस तुम्हाला रिलीजला प्रॉब्लेम येतोय. डॉक्टर लक्ष्मण उतेकर यांचं आज खरंच कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे. मराठी माणूस म्हणून आपण सबंध महाराष्ट्राकडनं त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत की हा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास ते आज जगासमोर मांडतायत. vickykaushal एक उत्तम कलाकार त्यांनी घेतलेला आहे, जो फक्त भूमिका करत नाही आहे तर भूमिका जगतोय. खरंच आज ह्या इतिहासाची, ह्या पिक्चरची आपल्या सबंध महाराष्ट्राला, सबंध देशाला हे गरज आहे मित्रांनो अशा पिक्चर्सची. ते बंद करूया आता मित्रांनो, ते बॉलिवूडचे सेम स्टोरी, सेम सगळ्या गोष्टी. हा पिक्चर ज्यावेळेस तुम्ही बघून याल ना मित्रांनो, तुमच्या मनामध्ये एक वेगळीच ऊर्जा त्या दिवशी तुम्हाला जाणवेल. डोळ्यामध्ये आसू आणि डोक्यांमध्ये विचार घेऊन त्या दिवशी तुम्ही थिएटरच्या बाहेर पडाल, हे मी तुम्हाला आज गॅरंटी देतो. इतका हा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास गौरवशाली इतिहास आहे मित्रांनो. कुठल्याही कॉन्ट्रोवर्सीला बळी न पडता येणाऱ्या 14 फेब्रुवारीला छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आपण मोठ्या पडद्यावरती बघायला जाऊया. जय शिवराय, जय शंभूराजे.
जय भवानी, पार्वती पतये हर हर।